आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज आवाज जनतेच्या हक्कासाठी बनावट नोटा प्रकरण मिरज पोलिसांची मोठी कारवाई एक पॉइंट अकरा कोटींचा मुद्देमाल जप्त महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरठच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाने कोल्हापूर व मुंबई परिसरात कार्यरत असलेल्या बनावट नोटा छापणाऱ्या टोळीवर कारवाई करत पाच संशी अटक केली आहे यामध्ये पाचशे व दोनशे रुपयांच्या हुबेहूब दिसणाऱ्या नोटांचा सा मोठा साठा छपाईसाठी वापरले जाणारे लॅपटॉप प्रिंटर एक विना नंबर प्लेट टोयोटा इनोवा गाडी असा एकूण एक कोटी अकरा लाख सहा हजार रुपया नऊशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला पोलीस अधीक्षक संदीप घुगे अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणिल गिल्टा यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे सहायक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या नेतृत्वाखालील पथकाने तपासाची चक्रे फिरवत कोल्हापूरमधील कंपनीवर छापा टाकून साठा हस्तगत केला सदर बनावट नोटा आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्यात वितरित करण्याचा कट असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे पुण्याचा पुढील तपास सुरू आहे लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा